नमस्कार, मी रेणुका अर्थात तुमची मुक्तावली. रामकृष्ण हरी माऊली. शब्दवारीच्या आजच्या 11व्या भागात आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. वारीचा प्रवास हा माणसाला अंतर्बाह्य बदलतो, पण असं का होतं याचा कधी विचार केलाय का आपण? साधासा माणूससुद्धा माऊली स्वरूप होतो. स्वतःत आणि दुसऱ्यातही त्या सावळ्याचा अंश पाहू लागतो. नकळत का होईना पण समोरच्या प्रती त्याच्या मनात एक करुणा जागृत व्हायला लागते. कारण त्याला साथ असते त्या अमौलिक अशा संत साहित्याची, ज्ञानोबा माऊली या जयघोषाची, अन मोहमाया वासनातून मुक्त होत जाऊन पुन्हा स्वतःच्याच अशा नव्या रूपाची. खरंच वारीच्या प्रवासात जी मनाची शुद्धता होते, संतांचा सज्जनांचा संग मिळतो तो केवळ अलौकिक. पण याही सगळ्यात असतं, पाठीशी उभं राहतं ते म्हणजे हरिनाम. त्याला सोडून कसं चालेल? मुखात अखंड हरिनाम भजत पुढे पुढे मार्गक्रमण करायचं. वाटेतल्या सगळ्या अडथळ्यांना त्या सावळ्याच्या चरणी वाहून आपण आपली वाट पुढे चालत राहायचं, हेच तर वारीचं गमक असतं. म्हणून तर तुकोबा म्हणतात ना, न सोडावे पाय निश्चय तो करा, न सोडावे पाय निश्चय तो करा, आळवा शारंग धरा भावबळे, धरुनी केशव आणा भावबळे, धरुनी केशव आणा भावबळे, पापया न कळे काही केल्या. न कळे तो देव संत संगा वाचुनी, न कळे तो देव संत संगा वाचुनी, वासना जाळोनी शुद्ध करा, वासना जाळोनी शुद्ध करा. शुद्ध करा मन देहातीत व्हावे, शुद्ध करा मन देहातीत व्हावे, वस्तुती ओळखावे तुका म्हणे, वस्तुती ओळखावे तुका म्हणे. चला तर मग हा संत साहित्याचा संग असाच आपणही कायम ठेवूयात. या विठ्ठल भक्तीच्या हरिनामाच्या प्रवासात एक एक दिवस आपणही पुढे सरकूयात. आणि आता भेटूयात शब्दवारीच्या उद्याच्या भागात. पण हो, उद्यापर्यंत आपल्या शब्दवारीत आपण पुन्हा भेटेपर्यंत ते हरिनाम अखंड घ्यायला विसरू नका. चला तर मग बोला, पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. जय जय राम कृष्ण हरी. धन्यवाद.